नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री एकविरा देवस्थान ट्रस्ट आयोजित चैत्र सप्तमी गुरुवार दिनांक तीन एप्रिल ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत आई एकविरा देवींची यात्रा सुरू होत असून दिनांक चार एप्रिल रोजी देवीचा पालखी सोहळा गडावर मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध आई एकविरा देवीची महती जगविख्यात असून आगरी, कोळी, सीकेपी व इतर समाजाची एकविरा देवी कुलस्वामिनी आहे. अशा या पालखी आणि यात्रेला दरवर्षी लाखो भक्त भाविक दर्शनासाठी येत असतात. याच पार्श्वभूमीवर लोणावळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्री एकविरा देवी भक्त भाविक मंडळ, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जयेंद्रदादा खुणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखी प्रमुख आणि स्वयंसेवकांची नियोजन बैठक लोणावळा पोलीस ठाण्यात संपन्न झाली. सदर बैठकीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांनी पालखी प्रमुख आणि स्वयंसेवकांना कामाचं नियोजन आणि माहिती देऊन भक्त भाविक आणि पायी पालखी पदयात्रेकरूंना सहज, सुलभरित्या आणि व्यवस्थित दर्शन व्हावं, यात्रेत भांडणे, तंटा अथवा अनुचित घटना होऊ नये, पिण्याच्या पाण्याची सोय, पुणे ग्रामीण जिल्ह्यात निर्गमित केलेले प्रतिबंधात्मक आदेशाचं पालन करावं, याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. याप्रसंगी जयेंद्रदादा खुणे यांच्यासह लोणावळा पोलीस ठाण्याचे गोपनीय अंमलदार नितीन कदम, पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुदळे, संतोष वाडेकर, विशाल डवले, प्रतीक साळुंखे, किरण गवळी, निलेश म्हात्रे, गणेश सावंत, महेंद्र भोईर, रवी भोईर, संगम चवरकर, हेमंत पाटील, वैभव पाटील इत्यादी प्रतिनिधी बहुसंख्येनं उपस्थित होते. कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.